कर्मचाऱ्यांचे वेतन थकबाकी अदा करण्याकामी अनुदान वितरित जी आर निर्गमित झालेला आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया कोणता जी आर आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि थकबाकीबाबत. तर कर्मचाऱ्यांचे वेतन थकीत व इतर देयके अदा करण्याकामी अनुदानांचे वितरण करण्यात आले आहेत. याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागकरिता अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभाग मार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील प्राथमिक शाळा, नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, शिक्षकांचे प्रशिक्षण आणि सर्वसाधारण शिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, अशासकीय शिक्षणशास्त्र, कनिष्ठ महाविद्यालयांना परीक्षण अनुदाने, जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदाने, तसेच स्थानिक संस्थांना अर्थसहाय्य, मुंबई पालिका अनुदान, माध्यमिक शाळांची तपासणी, माध्यमिक शाळांची तपासणी अनुदाने, सैनिकी शाळांना सहाय्यक अनुदान, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान अशा विविध लेखा शीर्षनिहाय निधींचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच सदर निधीचे वितरण करत असताना दिनांक एक मे दोन हजार एक रोजी अथवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्ये असणाऱ्या अर्जदारास सदर अग्रिमाचा लाभ घेता येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदरचा निधी ज्या उद्देशाकरिता वितरित करण्यात आलेला आहे त्याच उद्देशाकरिता खर्च करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. Thank you.